Jalna शहरात काल मध्यरात्री अनोळखी इसमाकडून जैन व हिंदू धर्माच्या भावना दुखेल अशा प्रकारचे कृत्य करण्यात आले. याचे गंभीर पडसाद Jalna येथे पाहावयास मिळाले. Jalna येथील जैन समाज व सकल हिंदू समाजाकडून सदर बाजार पोलीस ठाणे येथे अज्ञात इसमाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी अमोल खरगे, Jalna.
Hindu समाज एवं सकल जैन समाजाच्या तर्फे आज आम्ही सदर बाजार पोलीस स्टेशन येथे जमलो, कारण भगवान महावीरजी यांच्या चौकमध्ये स्तंभात एक विकृत आणि काही लोकांनी येऊन सगळ्यात जास्त शांतिप्रिय जे जालन्याचा समाज आहे त्यांच्या चौकाचा अपमान करणारा कुठला तरी झेंडा त्यांनी तिकडे लावला. त्याचा सर्वप्रथम मी तीव्र निषेध करतो. यासोबतच आम्ही इकडे आज येऊन एक साहेबांना निवेदन दिलं की सर, आता 1 तारखेला एक घटना घडली होती, त्याच्यात आरोपीला अटक केली, त्यासाठी पोलीस प्रशासनाचा आम्ही धन्यवाद देतो. परंतु 7 दिवस पण झाले नाही आणि दुसरा प्रकरण झाला. म्हणजे शहरात एक दंगे फसाद काहीतरी करायचा असं यांचं कुणाचे वाईट परिस्थितीचे काही लोक आहे, वाईट विचाराचे काही लोक आहे, यांना प्रशासनाने तीव्र दंड द्यावं ही आमची एक मागणी आहे. यासोबतच सकल जैन समाज हा आपल्या जालन्याची आर्थिक जी बाजू असती त्याच्यात एक मुख्य भाग यांचा आहे. जर हे इकडे यांनी दुकाने आज बंद केली 2 दिवसासाठी पण, तर आपली आर्थिक व्यवस्था खाली येऊन जाईल. दुसरा सर्वात मोठा जे शांतिप्रिय समाज आहे आज त्यांना येऊन पोलीस स्टेशन बघावा लागतो, हे सर्वात मोठा दुर्दैव आज जालन्यासाठी इकडे झाला आहे. तर या घटनेचा तीव्र निषेध करून आता इकडून आम्ही जाणारे महापालिकेत सुद्धा आणि आम्ही तिकडे CO साहेबांना विनंती करणार की आपली जे CCTVची फुटेज आहे ते तुम्ही द्या आणि त्यानंतर इकडे परत सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये प्रूफ बघून फिर्यादी दाखल होणार आणि लवकरच लवकर ते जे कोणी आरोपी असेल त्याला आम्ही पोलीस प्रशासनाशी विनंती करतो की कारवाई म्हणजे केवळ कारवाई करू नका, यांना जे भाषा यांना कळती ना त्या भाषेतच यांना सांगावं लागणार आणि त्या भाषेतच तुम्ही बोला, हे आमची एक विनंती होती जैन समाज आणि सकल हिंदू समाजाच्या तर्फे. जास्त मी कोणाचा वेळ घेणार नाही, परंतु शेवटी एकच बोलतो की बघा, हे एका हप्त्यात 2 घटना आज घडले, परंतु तिसऱ्या घटनेपर्यंत कोणी शांत बसणार नाही, तर त्या हिशोबाने कारवाई झाली पाहिजे. आपले शब्दांना मी विराम देतो.
आपलं नाव?
जय श्रीराम, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाव?
अक्षय कैलास बरेंडे.
जो Jalna में शांति प्रिय समाज है और गौपालक समाज है, बहुत सारे जैन जो गौशाला है वो भी Jalna में बड़े पैमाने में चलती है। तो उनके समाज के वहाँ एक झंडा लगाया गया था जानबूझ के कि शहर में वापस वातावरण खराब हो, क्योंकि अभी गणेश उत्सव जो हुआ शांतता से पार पड़ा पुलिस प्रशासन की तरफ से, लेकिन कहीं ना कहीं शहर में गालबोट लगना ऐसी किसका तो भी कोई तो भी है इसके पीछे, उसका तपास किया जाए और जो व्यापारी लोगों के सामने दुकानों के सामने भी धतिंग करके झंडे लगाए गए वो सभी निकाले जाए, इस विषय पे निवेदन दिया गया.
क्या नाम आपका?
अर्जुन डाक.
आज कल रात में कुछ समाज विघातक प्रवृत्तियों ने भगवान महावीर स्मारक पर, महावीर चौक में जो इस शहर के जो अहिंसावादी जैन समाज का स्मारक है, उस स्मारक पर कुछ विघातक शक्तियों ने हरा झंडा लगाकर शहर का वातावरण खराब करने का प्रयत्न किया है। तो आज यहाँ पर सकल जैन समाज, सकल हिंदू समाज आज यहाँ पर आकर उन्होंने अपना निवेदन इस प्रवृत्ति को रोकने के लिए, जिन्होंने भी ये कार्य किया है वो कार्य रोकने के लिए और आगे शहर में यह इस प्रकार का वातावरण खराब न हो, इसके लिए हमने जो निवेदन दिया है। और हम पुलिस प्रशासन से विनती करेंगे कि इस प्रकार शहर में ये ऐसी कोई प्रवृत्ति ये काम ना करे और आगे शहर का वातावरण खराब ना हो, इस प्रकार का निवेदन हमने सभी सकल जैन समाज, हिंदू समाज की ओर से ऐसा निवेदन दिया है।
क्या नाम आपका?
एडवोकेट अनिल संचेती।
एक मिनिट, मराठी, एक थोडा मराठी.